नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वयोवृद्ध आजीची पाण्यासाठी भटकंती या बातमीचा दणका, गटविकास अधिकारी आबासो पवार यांनी स्वतः लक्ष घातल्याने प्रश्न मार्गी, आजीकडून प्रशासनाचे आभार. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक आंबेडकर नगर येथे राहणाऱ्या वयोवृद्ध आजी पवित्राबाई जयवंत कांबळे यांची घोटभर पाण्यासाठी भटकंती, बीडीओंकडे तक्रार या मथळ्याखाली लोकप्रिय T V channel S news Maharashtra मुंबईचे बातमीदार तसेच दैनिक लोकदिशा, दैनिक महाभारत, दैनिक महानगरी टाइम्स आदी विविध दैनिकातून प्रसिद्ध होताच प्रशासन यंत्रणा खडबडून जागी झाली. कर्तृत्वनिष्ठ कार्यतत्पर गटविकास अधिकारी आबासाहेब पवार यांनी जातीने लक्ष घालून हा प्रश्न तात्काळ निकाली काढल्याने आज पवित्राबाई कांबळे यांच्यासह संपूर्ण आंबेडकर नगर या वस्तीला मुबलक पाणीपुरवठा सुरू झालाय. त्यामुळे वयोवृद्ध आजीने ग्रामपंचायत तसेच वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री पवार साहेब यांचे जाहीर आभार मानले. आंबेडकर नगर येथील पवित्राबाई कांबळे या पंच्याऐंशी वर्षाच्या आजीला घोटभर पाण्यासाठी अर्धा ते एक किलोमीटर भटकंती करावी लागते, अशा मथळ्याखाली विविध सोशल मीडियावर बातमी प्रसिद्ध झाली. सदर बातमी प्रसिद्ध करण्याअगोदर संबंधित आजीने ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचारी, सदस्य, सरपंच यांना नळाला दोन आठवड्यापासून पाणी येत नसल्याची तक्रार केली होती. इतकेच नव्हे तर चालता येत नसताना ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सदर तक्रार नोंदवली, मात्र कोणीही याकडे लक्ष दिलं नाही. त्यामुळे अखेरीस या बातम्या प्रसिद्ध झाल्या. शिवाय आजीचा मुलगा संजय कांबळे यांनी कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी आबासो पवार यांना सदर प्रकरणी फोन करून सांगितले. त्यामुळे त्यांनी तात्काळ कारवाईचे आदेश दिले. यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं. वाळवा पंचायत समितीचे अधिकारी, कर्मचारी, गावचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक यांनी जागेवर जाऊन पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांच्या मदतीने ही अडचण दूर केली. आज आजीच्या प्रश्नामुळे गेल्या कित्येक दिवसापासून पाण्यापासून वंचित राहावं लागत असलेल्या लोकवस्तीला मुबलक पाणीपुरवठा सुरू झाला. त्यामुळे वयोवृद्ध आजी पवित्राबाई जयवंत कांबळे, त्यांचा मुलगा संजय कांबळे यांनी सरपंच, ग्रामसेवक आणि कर्तव्यनिष्ठ गटविकास अधिकारी आबासो पवार यांचे आभार मानले आणि अशीच कार्यतत्परता भविष्यात दाखवावी असे आवाहन केलं. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
सा- सरपंच, उप उपसरपंच आणि क- ग्रामसेवक आणि सगळी मंडळी येऊन माझ्या नळा नळ दुरुस्त करून मला पाणी भरपूर नळाला माझ्या पाणी आलं.
हं, हं.
मी सगळ्याचे आभारी आहे.